राम जाने. भगव घालावं नाही असं नाही, पण भगव्यापुरता परमार्थ मर्यादित नाहीये, आत वृत्ती पाहिजे. मंडळी, असा परमात्म्याच्या भक्तीला जो समरस झाला, प्रवृत्त झाला, त्याचं जीवन सार्थक आहे. आपण काल पाहत होतो ही भक्ती भक्ती म्हणजे नेमकं काय. अथा तो भक्ती व्याख्यास्यामः. देवर्षी नारद भक्तीचे आचार्य, गादीचे मालक, जगताला भक्तीचं सूत्र समजावून सांगतात. ती भक्ती म्हणजे नेमकं काय? सा ती त्वस्मिन परम प्रेम रूपा. नुसतं प्रेम नाहीये, परम प्रेम. व्यवहारातलं प्रेम हे फसवं असतं. ऑनलाईन लग्न जुळलं, मेड फॉर इच अदर. लग्नाच्या पूर्वी तू अगदी चंद्रमुखी, नंतर कळलं ती सूर्यमुखी, आणि एकदा पाळणा हल्ला ती ज्वालामुखी. कुठं गेलं प्रेम? लग्नाच्या पूर्वी तुम्ही म्हणजे प्राणनाथ, नंतर प्राण कोणत्या कोपऱ्यात गेले कळलं नाही, नंतर होतात नुसते नाथ, आणि एकदा बाळा जोजोरे झालं की होतात अनाथ. व्यवहारातलं प्रेम फसवाय. सध्या प्रेम शब्द आपण एल ओ व्ही या अर्थानं घेतो. मालिका आणि चित्रपटानं प्रेमाचं विकृतीकरण केलेलं आहे. प्रेम म्हटलं की फक्त देहाच्या पातळीवरचं वाटतं. नाही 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 हो, देहाचं आकर्षण ही वासना आहे. एक वास्तव सांगतो मी, सध्या जास्तीत जास्त घटस्फोट होतात ते प्रेम विवाह झालेल्यांचे. ग्रामीण भाग थोडासा बरा आहे, थोडा धर्म संस्कृतीचा इथे भाग दिसतो. शहरामध्ये येऊन पहा, जगणं सगळं कृत्रिम आहे. स्वामी रामसुखदास महाराज म्हणून झालेले ते म्हणायचे, कितीही पुढे गेलात, कितीही जग सुधारलं तरी चार गोष्टींचं पावित्र्य राखा. आपली मातृभाषा, आपली वेशभूषा, खानपान आणि देहसंबंध. याचं सुद्धा पावित्र्य राखत नसू आम्ही तर विचार करा पुढचा काळ कसा असेल. सांगण्याचं कारण ते परमप्रेम आहे. प्रेम नये बोलता दाविता सांगता, प्रेम नये बोलता दाविता सांगता. क्या बात रे पठ्ठे. अनुभव चित्ता चित्त जाणे, अनुभव चित्ता चित्त जाणे. हो प्रेम नये बोलता दाविता सांगता, अनुभव चित्ता चित्त जाणे. त्वस्मिन त्याच्या ठिकाणी. हे पहा, श्रीमद भागवतात विषय आलाय. एक स्वसुख सुखित्व असतं आणि एक तत्सुख सुखित्व असतं. थोडंसं चिंतन आपण करू, पाच ते दहा मिनिटात पूर्वरंग आवरूया. कीर्तन किती वेळ करायचं असतं? श्रोत्यांच्या चेहऱ्यावरचा रंग बघून ठरवायचं असतं. एके ठिकाणी व्याख्यानासाठी वक्ते आणले, विषय होता मौनाची शक्ती, मौनाचे सामर्थ्य. त्या विषयावर वक्ता साडेतीन तास बोलला. जे बसलेले होते त्यांना काही उठून जाता येईना गेलं. समोर एक व्यक्ती आली हातामध्ये काठी घेऊन. त्या वक्त्याला वाटलं की ह्याचं डोकं फिरलं का काय, कशासाठी? त्या वक्त्यानं सांगितलं, तुम्ही चालू द्या, तुमचं काही नाही, तुम्हाला इथं कोणी बोलावलं त्याला शोधतोय मी. हा मंडळी, स्वसुख सुखित्व मी माझ्यावर प्रेम करणं नाही, मी त्याच्यावर. हे पहा, प्रेम म्हटलं की त्याग आहे. थोडासा विचार करा गोपींचा, काय कन्हैयासाठी त्यागलंय हो त्यांनी. नुसती बासरीची एक धून कानावरती आली की देह भान हरपून जावं हो. भाकरी तव्यावर टाकायची सोडून स्वतःचा हात जळतोय पण भान नाहीये. त्या नादानं निघालेल्या गोपी सुखावसाने इदमेव सारम, दुःखावसाने इदमेव ज्ञेयम, देहावसाने इदमेव जाप्यम गोविंद दामोदर माधवेती. विक्रेतु कामा किल गोपकन्या मुरारी पादार्पित चित्तवृत्ती दध्यादिकं मोहवशादवोचद गोविंद दामोदर माधवेती. त्वामेव याचे मम देहि जिह्वे समागते दंडधरे कृतांते वक्तव्यमेवं मधुरं सुभक्त्या गोविंद दामोदर माधवेती. कोणी गोदोहन करत असताना त्या कन्हैयाचं ते स्मरण झालं की कासंडीतलं दूध सगळं सांडलं जावं तरी पण भान नाहीये. आपण ज्याच्यावर प्रेम करत असतो ना त्याच्या सुखाचा विचार करत असतो. भाविक हो, थोडासा विचार करूया आपण. स्त्री जातीचा जीवनातला एक फार महत्वाचा टप्पा जेव्हा ती माहेर सोडून सासरी येते, एका व्यक्तीसाठी काय काय त्यागावं लागतं सांगा. आई बापाचा त्याग करायचा, माहेरचं नाव बदलतं, गोत्र बदलतं. अहो लांब कशाला, एकदा कन्यादान झालं की माहेरी पाहुण्यासारखं हो बोलावलं तर यायचं. एका व्यक्तीसाठी सगळं त्यागतो आपण. आपल्याला एखादी भाजी आवडत नसते पण पतिराजांना आवडते. काही दिवसानंतर त्यांच्या आवडीमध्ये आपली आवड मिसळतो, ती आपल्याला भाजी आवडती होते. त्यांच्यासारखं वागतो आपण. मंडळी, देहाच्या पतीची ही मर्जी सांभाळतात तसं आत्म्याच्या पतीची मर्जी सांभाळा ही भक्ती आहे. एक कुंकवाचा धनी देहाचा पती आणि एक आत्म्याचा पती, पाती पाती इति पती, ज्याच्यामुळे जगण्याला मला किंमत आहे त्याला पती म्हणतात. त्या परमात्म्याला पती समजा, पालन करता आणि त्याच्या मर्जीत राहणं, त्याच्या सुखाचा विचार. एकच प्रसंग आहे, जेव्हा अक्रूरजी न्यायला आले, नेऊ नको माधवा अक्रूरा. ते गोपाळ म्हणतात, कन्हैया आता जेव्हा तू जाशील तिथे तुला सगळे श्रीमंत मित्र भेटतील, आमच्या गरीबाची आठवण यायची नाही ना रे तुला. अनवाणी फिरणारी ती लेकरं हो. अहो भाग्यम अहो भाग्यम यथानंद व्रजौकसाम यन्मित्रम परमानंदम पूर्ण ब्रह्म सनातनम. एवढंस ताक दिसलं की त्याची आठवण. भाविक हो, परमार्थ शाळेत किंवा क्लासेसमध्ये शिकवण्याचा विषय नाही, तो आतला पाहिजे, आला पाहिजे, आतून आला पाहिजे, अंतरीसे धावे. आणि मंडळी, भगवंत सगळ्यांना शांत करतात, सांत्वन करायला लागले. सगळ्यांनी निरोप दिला, मला प्रसंग सांगायचा आहे. बस सगळ्या रडायला लागल्या आणि एक गोपी फक्त त्याच्याकडे पाहते. एका गोपीनं सांगितलं, अगं हा चटक लावून जातो, वेड लावून जातो, आपला संसारही नीट करू देत नाही. आणि पहा आता जगणं म्हणजे कसं, कम पानी में मछली न जी सकती है न मर सकती है. आपला कन्हैया आपल्याला जाणार आहे आता सोडून, तुला रडू येत नाही, रडू येत नाही तुला? त्या गोपीनं दिलेलं उत्तर फार मार्मिक आहे भाविक हो. ती म्हणाली, अगं मी त्याच्यावर प्रेम करते ना, मी जर त्याच्या समोर रडले तर त्याला दुःख होईल म्हणून मी रडत नाहीये. करूया आपण विचार भाविक हो, परमात्म्याच्या सुखाचा विचार, त्याच्या आवडीमध्ये आपली आवड.
हे भक्तीचं पहिलं वर्ममर्म आहे. भक्तीच्या विश्वविद्यालयात प्रवेश करायचा असेल तर देहावरचं प्रेम सोडून द्या आणि देहीवरती प्रेम. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविडं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. अशी ही भक्ती म्हणजे त्याच्या चरणी त्याच्याविषयी परम प्रेम आहे. जसा पौर्णिमेचा चंद्र पूर्ण कलांनी विकसित झालेला तसं ते परम प्रेम आहे. प्रेमामध्ये कोणती अपेक्षा नसते. अगदी साधा व्यवहार पहा ना हो. लहानपणी तो धडा होता दिनूचे बिल. आईनं लेकराला काम सांगितलं, लेकरानं काम केलं, भाजी आणली त्याच्याबद्दल पाच पैसे, अमुक काम केलं दहा पैसे, त्याचे चाराने हिशेब केला दिवसभराचा. काय लहानपणीचे धडे परमार्थाचे धडे असायचे हो व्यवहारातले. आईनं ते पाहिलं आणि भाविक हो तिनं बिल तयार केलं. नऊ महिने तुला पोटात वाढवलं, त्याचं बिल शून्य रुपये. लहान असताना मध्यरात्री इतका वेळा तू जागलास, माझी झोप मोडली, पण मी काही बोलले नाही, त्याचं बिल शून्य रुपये. तुला दूध पाजलं, त्याचं बिल शून्य रुपये. लेकराचे डोळे उघडले. भाविक हो, हे देहाच्या संबंधाचं प्रेम आहे, तर त्याच्याविषयीचं प्रेम कसं असेल? प्रेम याचा अर्थ त्याच्या सुखाचा विचार, माझे सर्व.